रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
आता रामा ॲग्रोटेक ह्यापूर्वी जे प्रोडक्ट होते सगळे, हे सगळे शेतीसाठी वापरले होते, पण मी त्या प्रोडक्टचा सगळा जो उपयोग आहे हा सगळा हॉर्टिकल्चर गार्डन, ऑर्नामेंटल प्लांट्स आणि बाकीच्या सगळ्या हॉर्टिकल्चर रिलेटेड जेवढं काही प्लांटेशन आहे त्याच्यासाठी वापर वापरतो. मी जिथं प्रोडक्ट वापरतोय तिथून मला सांगण्यात येतं की आम्हाला फक्त हे रामा ॲग्रोटेकचेच प्रोडक्ट पाहिजे. हे निमकरंज जे उत्पादक उत्पादन आहे हे मी पुणे महानगरपालिकेचे गार्डन्स, आपली कंपनी आणि आपलं औषध हे त्यांना ते रिझल्ट देत आहे.
मी खास हे मागवलेलं हे मिलीबगसाठी
मिलीबगसाठी.
आणि हा पहिल्याच स्प्रेमध्ये आपल्याला चांगला प्रयत्न दिसला आणि त्या मिलीबगचा मी न म्हणतो नाय नव्याण्णव पर्सेंट हा
सगळं निघून गेलेलं आहे मी एका स्प्रेमध्ये, एका स्प्रेमध्ये.
निघूनच गेलेला आणि एका स्प्रेमध्ये ह्याचा रिझल्ट तीन ते पाच दिवसांनीच आम्हाला भेटलेला आहे.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. बळीराजाला मानाचा मुजरा. शेतकरी बांधवांनो, आज आपण पुणे सिटीमध्ये आलेलो आहोत. रामा ॲग्रोटेक कंपनीच्या जैविक उत्पादनाने ग्रामीण भागातील शेतकरी बांधवांना सुखी आणि समाधानी केलेलं आहे. तर आता सध्या आपण आलेलो आहोत पुणे शहर, पुणे सिटीमध्ये. या सिटीमध्ये सुद्धा रामा ॲग्रोटेक कंपनीच्या जैविक उत्पादनाने धुमाकूळ घातलेला आहे. तोच धुमाकूळ पाहण्यासाठी आज आपण आलेलो आहोत पुणे सिटी. तर चला तर जा फिरूया आपण पुणे सिटी. ज्या ज्या ठिकाणी रामा ॲग्रोटेक कंपनीची उत्पादनं वापरलेले आहेत त्याचा रिझल्ट काय आला तेच पाहण्यासाठी आज आपण आलो आहोत पुणे सिटी कॉर्पोरेट एरिया. चलो.
शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे मी म्हटलं होतं की रामा ॲग्रोटेक कंपनीचं निमकरंज हे उत्पादन ग्रामीण भागामध्ये डाळिंब, द्राक्ष, ऊस, केळी, तरकारी यासाठी फेमस आहे. सगळ्या रोगांवरती खूप चांगल्या प्रकारे निमकरंजचे उत्पादनाचे रिझल्ट टॉप आलेले आहेत. आज आपण रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रतिनिधी श्रीयुत रोहित मोरे सर यांच्या माध्यमातून आज आपण पुणे सिटी या ठिकाणी आलेलो आहोत. रो-, रोहित मोरे सर नमस्कार.
नमस्कार.
तुमची आमच्या शेतकरी बांधवांना ओळख करून द्या.
माझं नाव रोहित शिवाजी मोरे. माझी स्वतःची एक फर्म आहे गार्डन वर्ल्ड म्हणून, आणि आज गेले मी तीन वर्ष झालं रामा ॲग्रोटेक बरोबर जुळलेलो आहे आणि तीन वर्षापासून रामा ॲग्रोटेकचं प्रत्येक प्रोडक्ट वापरत आहे. आता रामा ॲग्रोटेक ह्यापूर्वी जे प्रोडक्ट होते सगळे हे सगळे शेतीसाठी वापरले होते, पण मी त्या प्रोडक्टचा सगळा जो उपयोग आहे हा सगळा हॉर्टिकल्चर गार्डन, ऑर्नामेंटल प्लांट्स आणि बाकीचे सगळे हॉर्टिकल्चर रिलेटेड जेवढं काही प्लांटेशन आहे त्याच्यासाठी वापर वापरतो. रिझल्ट खूप चांगला आहे पहिल्यापासूनचा आजपर्यंत. म्हणजे मी जरी थोडंसं माझ्यापर्यंत रिस्पॉन्स कमी मिळाला तरी मी जिथं प्रोडक्ट वापरतोय तिथून मला सांगण्यात येतं की आम्हाला फक्त हे रामा ॲग्रोटेकचेच प्रोडक्ट पाहिजे. का त्याचं कारण म्हणजे आहे हंड्रेड पर्सेंट organic म्हणून
ओके, आता मला मोरे सर सांगा, जसं मी, मी आत्ता उल्लेख केला की रामा ॲग्रोटेक कंपनीचं जे निमकरंज उत्पादन आहे या उत्पादनाने जो ग्रामीण भागातला बळीराजा, ज्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो, त्याच्याकडे डाळिंब, द्राक्ष, ऊस, केळी, तरकारी सगळी पिकं आहेत. सगळ्या पिकामध्ये या निमकरंज उत्पादनामध्ये शेतकऱ्याला समाधानी सुखी केलेलं आहे.
केलेलं आहे.
तुम्ही तुमच्या माध्यमातून हे निमकरंज उत्पादन कोणत्या कोणत्या ठिकाणी पुणे सिटीमध्ये पोहोचवलेलं आहे?
मी माझ्या माध्यमातून किंवा माझ्या कंपनीच्या माध्यमातून आज जे हे निमकरंज जे उत्पादक उत्पादन आहे हे मी पुणे महानगरपालिकेचे gardens, private colleges, private hospital, resorts, private bungalows ह्या जिथं जिथं गार्डन हा सेक्शन येतोय, गार्डन हा साहेब लक्झरी पार्ट आहे. लोकांच्या ज्या वेळेस गरजा संपतात इथे सिटीमध्ये, बेसिक गरजा संपतात, त्यानंतर गार्डन हा पार्ट येतो.
हा, गार्डन हा पार्ट
त्यामुळे जो माणूस असा लक्झरी विचार करतो ना त्याच्यासाठीच ते गार्डन पाहिजे. आणि मग त्याला ते गार्डन जे आहे ना ते एकदम असं मन प्रसन्न करणारं गार्डन पाहिजे. आपली कंपनी आणि आपलं औषध हे त्यांना ते रिझल्ट देते.
देतोय. आता मला सांगा, जसं तुम्ही मला फोन करून सांगितलं होतं की metro city garden, metro सिटीच्या खाली जे डिवायडर आहेत हे डिवायडरला खूप चांगल्या प्रकारचं गार्डन मॅनेज केलेलं आहे.
yes येस येस
तुम्ही तुमच्या माध्यमातून, त्या कंपनीच्या माध्यमातून, म्हणजे आपल्या कंपनीच्या माध्यमातून, तुमच्या गार्डनवर या कंपनीच्या माध्यमातून आणि ज्या कंपनीने कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे त्या कंपनीच्या माध्यमातून आपलं निमकरंज उत्पादन त्या गार्डनला आतापर्यंत दोन स्प्रे झालेले आहेत आणि येणारा तुमचा पुढच्या आठवड्यातला हा तिसरा स्प्रे आहे.
दोन स्प्रे झालेले, तिसरा स्प्रे असेल.
तर या दोन स्प्रेमध्ये काय कमाल केली आपण, त्या जे काही कंपनीचे डेव्हलपमेंट मॅनेजर आहेत त्यांच्याशी चर्चा करायची का?
हो चालेल.
नक्की.
येस येस
तर चला मोरे साहेबांच्या माध्यमातून आपण जाऊया मेट्रो सिटी गार्डन या ठिकाणी. चला तर मग ओके, बघा मोरे सर, आपण ज्याप्रमाणे म्हणलं होतं मेट्रो मेट्रो सिटी गार्डन या ठिकाणी आपली रामा ॲग्रोटेक कंपनीचं निमकरंज हे उत्पादन वापरलेलं आहे.
मेट्रो मेट्रो चालली वर चालू आहे.
आपल्या समोर मेट्रो सिटी गार्डनचे जे काही मॅनेजर आहेत त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया की त्यांनी कशा प्रकारे निमकरंज या उत्पादनाचा वापर केलेला आहे आणि त्याचा रिझल्ट आलेला आहे. सर नमस्कार.
ओळख.
तर सर, आता मी ज्याप्रमाणे शेतीविषयक आम्ही आमचं जे उत्पादन आहे निमकरंज, हे उत्पादन आम्ही डाळिंब, द्राक्ष, ऊस, केळी, तरकारी या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट दिलेले आहेत आणि शेतकरी सुखी समाधानी झालेला आहे. आता आम्ही तुमची शेतकरी म्हणून ओळख करून देऊ शकत नाहीये, पण ॲज अ मॅनेजर म्हणून तुम्ही मेट्रो सिटी गार्डन जे डिवायडर आहेत त्या डिवायडर जे तुम्ही गार्डन डेव्हलप करता त्यासाठी रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रतिनिधी रोहित मोरे सर यांच्या माध्यमातून निमकरंज उत्पादन वापरलेलं आहे. त्याचा फीडबॅक काय आला, त्याचा रिझल्ट काय आला ते आमच्या शेतकरी बांधवांना तर सांगा सांगा. कारण शेतकरी बांधव का म्हणतो तर काही जरी झालं तर हे प्रोडक्ट शेतीलाच वापरलं जाणार आहे. तुम्ही जरी म्हणला ना गार्डन गार्डन गार्डन, बरोबर का नाही, पण ते मोडतं कशामध्ये? शेतीमध्येच मोडतं, बरोबर ना? तर रोहित मोरे सर आणि सर तुमच्या आमच्या शेतकरी बांधवांना ओळख करून द्या, तुमची कंपनी काय आहे, कशा प्रकारचा तुमचा कन्सेप्ट आहे आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही हे निमकरंजचे आतापर्यंत किती स्प्रे केलेले आहेत आणि त्याचा फीडबॅक काय आलेला आहे.
हो, नमस्कार. सर्वप्रथम मी रोहित सरांचे मी आभार मानतो, कारण त्यांनी ते प्रोडक्ट आमच्यापर्यंत आणलेलं आहे आणि आत्तापर्यंत त्या प्रोडक्टचे आमच्या मेट्रो डिवायडरमध्ये दोनदा यूज झालेला आहे आणि त्याचा प्रभाव हा चांगल्या पद्धतीने मला जाणवला. कारण कारण आपण जे स्प्रे केल्यानंतर जी गरज असते ना
बॉटल.
हा,
एका झाडाला पोषक द्रव्याची किंवा त्याच्या वाढीसाठी किंवा त्याच्या त्याला पूर्णपणे डेव्हलप होण्यासाठी, हे ते हे प्रोडक्टने आपल्याला ती चांगली ह्याचे ह्या प्रोडक्टने त्याचे चांगली मुळांची वाढ, त्याच्यावरती लागलेली रसशोषक किडीचा प्रादुर्भाव हा चांगल्या पद्धतीने नियंत्रित आला आहे. आणि तो फक्त तोच नाही नियंत्रित आला की आणि त्याच्यामुळे जी झाडांवरची काळोखी आणि त्यांची वाढण्याची क्षमता ह्याच्यात पण चांगला फरक दिसलेला आहे मला.
चांगला फरक दिसला आहे. आता मला सर सांगा, तुमच्या या ज्या कंपनीने कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे मेट्रो सिटी गार्डन डेव्हलप करण्याचं, त्या कंपनीचं नाव काय?
आमची कंपनी आहे ऊर्जा डेव्हलपर्स ब्युटिफिकेशन प्रायव्हेट लिमिटेड. ही बेसिकली मुंबईची कंपनी आहे. ठाण्यामध्ये आमचं हेड ऑफिस आहे आणि आम्ही ही पुणे मेट्रो म्हणजे महामेट्रोकडून ही कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे आणि तेच आमचे कॉन्ट्रॅक्टमध्ये आम्हाला साथीदार भेटले रोहित रोहित मोरे सर, आणि त्यांनी हा आम्हाला हे निमकरंज इंट्रोड्यूस करून गेलं आणि हा खरंच शेतकरी बांधवांसाठी मित्रच हा होणार आहे.
हा, रोहित मोरे सर होणार आहे. आता मला सर सांगा, तुम्ही तुमचं शिक्षण काय मला सांगा?
मी B S C agriculture plus माझं हॉर्टिकल्चरमध्ये पण पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मी इथं तीन महिने झालं पुणे शहरामध्ये काम करीत आहे.
हा हा येस, मला सांगायचं तर मी शिक्षण का विचारतो, बीएससी ॲग्री म्हणजे की विषय खाल्लास बरोबर ना आपल्या ग्रामीण भागामध्ये. तर यांचं बीएससी ॲग्री शिक्षण आहे, खूप चांगल्या प्रकारे यांनी डेव्हलप केलेलं आहे आणि ज्याप्रमाणे आपण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की खूप चांगल्या प्रकारचा फुटवा, खूप चांगल्या प्रकारची काळोखी. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, रामा ॲग्रोटेक कंपनीचं हे जे निमकरंज जे उत्पादन आहे हे शंभर टक्के आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे. स्पेशली तुम्हाला कुठल्या रोगावरती किती दिवसात रिझल्ट आला तुमच्या गार्डनसाठी,
अ, मी खास हे मागवलेलं हे मिलीबगसाठी मिलीबगसाठी मागवलेलं.
मिलीबगसाठी?
मी आमची चर्चा झाली रुई सरांबरोबर की आपला अ, दोन महिन्या सॉरी एक महिन्यापूर्वी मिलीबगचा प्रादुर्भाव जास्त होता आणि तो कंट्रोल होत होता, पण पाहिजे तेवढा रिझल्ट भेटत नव्हता आम्हाला.
हा हा हा
तर यांनी मला हे प्रोडक्ट सुचवले, म्हणलं आपण प्रयत्न केला पाहिजे आणि हा पहिल्याच स्प्रेमध्ये आपल्याला चांगला प्रयत्न दिसला आणि त्या मिलीबगचा मी न म्हणतो नाही नव्याण्णव पर्सेंट हा अ, निघूनच गेलेला आणि
सगळं निघून गेलेलं आहे मिली,
एका स्प्रेमध्ये.
एका स्प्रेमध्ये.
एका स्प्रे मध्ये निघून गेला सगळं.
आणि दुसऱ्या स्प्रेमध्ये ते मिलीबग तर गेलाच गेला, रस शोषण किड्यांचा पण प्रादुर्भाव कमी झाला आणि त्यांच्या वाढीला जे दिसलं आपल्याला वाढीसाठी त्याच्या त्याचा फुटरे, त्याची काळोखी, त्याचे रूट डेव्हलपमेंट हे हे चांगलं एक याचं आहे.
हा, म्हणजे मला प्रमोद सर तुमच्याकडनं एक विचारायचंय, प्रामाणिकपणे विचारायचंय की आता मार्केटमध्ये बघायला गेलं तर खूप ब्रँडेड कंपन्या मार्केटमध्ये शेती क्षेत्रामध्ये काम करतात, पण जसं म्हणलं की मिलीबग म्हणलं की एकच औषध असतं आणि त्याच रोगावरती काम करतात. तर तुमच्या म्हणण्यातनं आम्हाला असं जाणवतंय की पहिल्या स्प्रेमध्ये मिलीबग मिलीबग या रोगावरती काम केलेलं आहे, दुसऱ्या स्प्रेला तुम्हाला फुटवे दिसलेत, काळोखी दिसली, रूट डेव्हलप झालेलं, हे कसं काय चमत्कार आहे?
हा, अ, पहिली गोष्ट साहेब अ, काय आहे, अ, आपण एक organic ब्रँड म्हणलं तर आपण त्याचा रिझल्ट पण स्लो असं एक कन्सेप्टच आहे.
हा येतो.
हा.
हा
शेतकरी बांधवांचा एक अ, असा विचाराची अशी विचाराची क्षमता आहे की एक organic म्हणलं की त्याचा रिझल्ट पंधरा दिवस, वीस दिवस, महिनाभर, पण ॲक्च्युली ह्याचा रिझल्ट ज्या तीन ते पाच दिवसांनीच आम्हाला भेटलेला आहे.
तीन ते पाच दिवसामध्ये डेव्हलपमेंट आहे.
तीन ते पाच दिवसांनी भेटला.
आता मला सांगा प्रमोद सर, तुमच्याकडे ह्या पुण्यातली सगळीच मेट्रो सिटीचे गार्डन आहे हे डेव्हलप करण्यासाठी तुमच्याकडे आहे आणि तुम्ही सगळं डेव्हलप करता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला साथ मिळाली रामा ॲग्रो कंपनीचे प्रतिनिधी रोहित मोरे सर आणि यांचा एक पुणे पुणे सिटीमधला एक ब्रँड आहे गार्डन वर्ल्ड. तर मोरे साहेबांचा गार्डन हा जो ब्रँड आहे या ब्रँडच्या माध्यमातून पुणे सिटीतले जे काही नावाजलेले गार्डन आहेत ना, पुणे महानगरपालिकेचे गार्डन आहेत ते तुम्ही डेव्हलप करण्याचं काम करता, बरोबर आहे?
पुणे महानगरपालिकेचे गार्डन डेव्हलप आणि मेंटेनन्स.
डेव्हलप आणि मेंटेनन्स करण्याचं काम करता आणि दोन वर्षापासून तुम्हाला रामा ॲग्रो कंपनीच्या उत्पादनाची साथ मिळालेली आहे. तर सांगायचं तात्पर्य काय, हे जर निमकरंज जर तुम्ही तुमचे जेवढे काही भारतातले तुमचे मेट्रो सिटी गार्डन असतील किंवा नगरपालिकेचे गार्डन असतील याला हे निमकरंज बेटर होऊ शकतं का इतर इतर उत्पादनांना?
नक्कीच नक्कीच, कारण हा आपण जे वापरले त्याच्या रिझल्टनुसार मी शंभर टक्के सांगू शकतो की आपण ज्या ज्या ठिकाणी चांगल्या टायमाला जर यूज केला, आपण प्रत्येक अ, फवारणीला एक टायमिंग असतो, त्या टायमिंगला अशा चांगल्या प्रोडक्टचा नक्की यूज केला तर शंभर टक्के रिझल्ट भेटणार म्हणजे भेटणार.
भेटणार. तर रोहित मोरे सर, तुमच्या माध्यमातून आणि प्रमोद सरांच्या माध्यमातून पुणे शहरातली जी काय मेट्रो सिटी गार्डन आहे, डिवायडर आहे, त्याच्यावरती म्हणजे आता आपण बघायला जाणारच आहे हे याच्यानंतर.
हो
तर मला सांगण्याचा उद्देश आहे की याचा रिझल्ट खरंच आहे का?
साहेब, रिझल्ट जो आहे का नाही तो मी दोन वर्षापासून वापरतोय तो. मला सगळीकडे रिझल्ट एकदम भयानक रिझल्ट आहे. भयानक म्हणजे ते समोरचा माणूस असा एकदम खुश होऊन जातो. ती काळोखी, तो फुटव्याचं प्रमाण, किडीचा एकदम नायनाट होऊन जातो, कुठलीही कीड मिळत नाही तिथं, कुठलं काय मिळत नाही. मला तर खूप स्ट्रॉंगली रिझल्ट चांगला आहे सगळ्याच. ह्या मी आत्तापर्यंत जे सांगितलं की मी ज्या ज्या ठिकाणी काम करतोय, ज्या ज्या ठिकाणी डेव्हलपमेंट करतोय, ज्या ज्या ठिकाणी मेंटेनन्स करतोय, तिथं मी हेच औषध सजेस्ट करतो सगळ्यांना.
Yes yes.
नंतर मी एकदा सजेस्ट केल्यानंतर मला सांगायची गरज पडत नाही.
परत तो कस्टमर रिपीट मागतात.
नाही नाही परत आपला रिझल्ट बोलतो,
बर बर बर, आपला रिझल्ट बोलतो.
रिझल्ट बोलतो आपला.
हा
तर परत मला तोंड वाजवायची गरज पडत नाही तिथं की तुम्ही हे वापरा, इतक्या दिवसांनी वापरा, तितक्या दिवसांनी वापरा.
हा हा हा
किंवा समोरचा जो माझा कस्टमर आहे तो कस्टमर असं म्हणत नाही की मला ह्याच्यात तुम्ही किती वापरलं आणि किती काय केलं.
येस
तो रिझल्ट बोलतो, रिझल्ट बोलतो आपला की त्यांना तेच वापरायचं आहे.
येस, तेच वापरायचं आहे. आता मला प्रमोद सर सांगा, हे जे निमकरंज आता तुमच्याकडे हा जो पुणे मधले किती ठिकाणी मेट्रो सिटी तुमच्याकडे डेव्हलपमेंट आहे तुमच्या कंपनीकडे आहेत?
आतापर्यंत जेवढे मेट्रो डेव्हलपमेंट झालेली, वनाज ते सावरकर स्मारक हा एरिया, स्मारक स्मारक हा एक एरिया आहे, तो पण आपणच डेव्हलपमेंट आणि मेंटेनन्स करतो.
हा, वनाज ते सावरकर मार्ग. हा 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 हा, आरटीओ ते बंड गार्डन.
आर टी ओ ते बंड गार्डन, बंड गार्डन हा एक मेट्रोचा एक पार्ट आहे, तो बंड गार्डन
पुणे आरटीओ पासून ते बन गार्डन.
हा,
तो एक आपणच करतो. आणि दुसरी कल्याणी नगर एरिया मेट्रोचा, रामवाडी ते कल्याणी नगर एरिया, तो पणच आपण मेंटेनन्स डेव्हलपच करतो.
कल्याणनगर मेट्रोचा. येस.
येस,
आता हे निमकरंज आता तुम्ही जेवढे जेवढे स्पॉट तुम्ही या मेट्रो एरियाचे सांगितले त्यापैकी किती स्पॉटवर याचा दोन स्प्रे झालेले आहेत?
सध्या तरी आपला हा पुणे आर टी ओ ते बंड गार्डनलाच आपण ह्याचा यूज केलाय आणि दोन स्प्रे झालेले आहेत आणि दोन स्प्रेमध्ये आपला रिझल्ट चांगला आला चांगला आला हो.
चांगला आलेला आहे. आता तुम्ही जसं म्हणता की तीन चार स्पॉट आहे तुमचे मेट्रोचे, पैकी तुम्ही बंड गार्डन या एरियामध्ये हे मेट्रो सिटीला वापरलेलं आहे. आता ह्याचा रिझल्ट बघून तुम्ही तुमच्या कंपनीला गॅरंटी देऊ शकता का की सगळ्या मेट्रोचे खाली जेवढे जेवढे तुमचे स्पॉट आहेत मेट्रोचे त्याला आपल्याला हेच वापरायचे आहे?
हा रिझल्ट चांगला आहे, त्याच्यामुळे मी बोलू शकतो शंभर टक्के की आपल्याला हे प्रोडक्ट वापरण्याची गरज आहे.
येस.
हा, आणि मला जसा रिझल्ट भेटला तर मी शुअर आहे की माझे कलिग्स, माझे सिनियर्स त्यांना पण हा रिझल्ट नक्कीच आवडेल.
हा, सिनियर नक्कीच आवडेल. तर पुन्हा एकदा आमच्या जे काही शेतकरी बांधव असतील किंवा इव्हन पुणे असेल, मुंबई असेल, जे काही गार्डन वर्ल्ड गार्डनमध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम करतात आणि त्यांना गार्डनमध्ये खूप चांगल्या प्रकारे गार्डन डेव्हलप करायचं आहे किंवा बघायला काळोखी, फुटवा, फुलं सगळं दिसलं पाहिजे, त्यांना तुम्ही सल्ला काय देऊ शकाल निमकरंजचा?
निमकरंज हे खरंच प्रभावशाली औषध आहे आणि ही हे औषध फक्त वन वेसाठी नाही, आपण हे मल्टिपल यूजसाठी यूज करू शकतो.
कसं यूज करू शकतो मल्टीपर्पज?
जसे आपल्याला जर रसशोषक किडे असलं तर ते त्याचा पण प्रादुर्भाव कमी होतो आणि जर आपण काळोखी आणि जर फुटरे फुटवण्यासाठी जर पाहिजे असलं तर त्याचा पण हा इफेक्ट दाखवतो त्याच्यावर, त्या झाडांवरती.
येस येस
त्याच्यामुळे हे ऑलराऊंडर मी म्हणू शकतो एक प्रकारचं, हा म्हणू शकतो नक्की.
नक्की. <laughs> बघा, आपल्या समोर प्रमोद सर आहेत. प्रमोद सर, पुन्हा एकदा आमच्या सर्व शेतकरी बांधवांना तुमच्या कंपनीचं नाव, तुमची पोस्ट सांगा आणि तुम्ही याचे किती स्प्रे केलेले आहेत?
तर शेतकरी मित्रांनो, माझे नाव आहे प्रमोद ताराचंद त्र्यंबके. मी बी एस सी agriculture केलेलं आहे आणि माझ्या मी पुणे महामेट्रोमध्ये आमच्या कंपनी थ्रू म्हणजे Urja developers and beautification private limited Thane इथून आम्ही काम करत आहे आणि आत्तापर्यंत एका महिन्यामध्ये आम्ही याचे दोन स्प्रे केलेले आहेत आणि त्याचा स्प्रेचा शंभर टक्के रिझल्ट आम्हाला भेटलेला आहे.
रिझल्ट आम्हाला भेटलेला आहे. मोरे सर, हे तुमचे जे कस्टमर आहेत, कस्टमर म्हणा काही हरकत नाहीये, तुम्ही यांना निमकरंज दोन स्प्रेसाठी दिलेलं आहे, कस्टमर सॅटिस्फाईड आहेत.
नाही नाही, बरोबर
आता तुमच्या कंपनीला तुम्ही विनंती करू शकता की तुम्हाला सगळीकडे वापरायला काही हरकत नाहीये, कारण
नाही,
नक्कीच नक्कीच नक्की
का बाळ्याचे पाय पाळण्यात दिसतात, बरोबर ना?
दिसतात
एक जुनी म्हण आहे आपल्याकडे, बाळ्याचे पाय पाळण्यात दिसतात. दोन स्प्रे मध्ये तुम्हाला हा पाळणा सगळा दिसत आहे, पाय बी दिसलेलं आणि आपलं बाळले पाय हलवाय चालू झालेलं आहे, म्हणजे आपल्या निमकरंज रिझल्ट दिलेला आहे.
आहे आहे
म्हणजे याच्याबद्दल दम आहे का?
आहे ना, नक्कीच सर.
नक्की दम आहे.
कारण
आता दम आहे, मला तुमच्याकडे गॅरंटी पाहिजे की सगळीकडे वापरणार का?
सगळीकडे वापरणार, फक्त एवढंच प्रोडक्ट नाही, आपण तुमचे दोन तीन प्रोडक्ट पण वापरून बघू, त्याचा पण रिझल्ट आलाय ते पण सांगू.
येणार मोरे साहेब, रिझल्ट द्यायचा म्हणजे द्यायचा.
येणार.
मी तुम्हाला काय म्हणलं, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात.
ह्याचा रिझल्ट दिसला तर त्याचाच प्रकारे बाकीचे प्रोडक्टचा पण रिझल्ट दिसला तर नक्कीच आपण हे प्रोडक्ट मुंबई, पुणे मोठ्या मोठ्या सिटीत मी वापरू.
सिटीने वापरू. बघा, पाठीमागे आपल्याला मेट्रो दिसते, काय दिसते? या याच मेट्रो सिटीत त्याचे काही डिवायडरचे गाड्या आहेत, त्याला आपलं निमकरंज उत्पादन वापरलेलं आहे, उत्कृष्ट रिझल्ट आलेला आहे. तर प्रमोद सर, आम्हाला तुमचं सगळं गार्डन फिरवून दाखवा, कशा प्रकारे गार्डन डेव्हलपमेंट झालेलं आहे, कशा प्रकारे तुमचा जो मिलीबर्ग आहे हा खा म्हणजे गळून खाली पडलेला आहे, मरून खाली पडलेला आहे, कशा तुमच्या म्हणण्याप्रमाणे कशा प्रकारे फुटवे आलेले आहेत, कशा प्रकारे काळोखी आलेली आहे, आम्हाला दाखवू शकता का टीपमध्ये?
नक्कीच नक्की डीपमध्ये दाखवतो
नक्की. तर चला मोरे सर, प्रमोद सर, आम्हाला तुमचं गार्डन फिरवून दाखवा. चला निघूया आपण.
नक्कीच. चला चला.